काल काय झालं आमच्यासोबत, आम्ही गेलो मुंबईला आणि खूप वाईट झालं येताना. म्हणजे एक ट्रक आला मागून फास्टमध्ये थोडा आणि साईडला ठोकली. नशीब आपल्याला एकदम मधल्यामध्ये ना ठोकली तर काहीतरी वेगळंच झालं असतं. सो काल साईडला गाडी ठोकली आपली आणि पूर्ण भंपर म्हणजे अक्का म्हणजे अक्का गेला. accident झाला होता काल रात्री. तर
तर आता बाबू उठलाय, झोपलेला एवढा गाडीमध्ये एवढ्या वेळ. बाबू, कोणचे आवडले तुला?
इकडून बघतो.
ए अरे, मम्माकडे बघ.
देव बाप्पा आहे ना, कोण आहे?
तोच ना चंद्रावरला.
मोरया.
वन तर आता ब्लॉग स्टार्ट करते मी, कारण आम्ही चाललोय मंदिरामध्ये, हनुमान बाप्पाच्या मंदिरामध्ये चाललो आहे. बाबूला घेऊन चाललो आहे, कारण शनिवार आहे आणि खूप दिवस झाले गेलो नव्हतो बाबूला घेऊन. तर आम्ही सगळे चाललो आहे बाबूला घेऊन आणि हे गेले घरी. सो ब्लॉग मी स्टार्ट करते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी.
पुढच्या वर्षी तो राहतो गणपती काय?
बाबा.
चला तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये.
जागा बसेल का?
चल बाबू, शरू.
चला, तुला नाही यायचं बाबू?
गेले काय?
तर प्रत्येकजण एकदम बिझी लाईफ जगत असतो आणि अनेकदा निसर्गाच्या सानिध्यात विश्रांती घेण्याच्या संधीची आकांक्षा बाळगतो, जिथे आपल्याला शांतता आणि फक्त शांतताच मिळेल. परंतु आपल्या या बिझी शेड्यूलमधून सहसा अशा सुटकेसाठी परवानगी देत नाही. काही वेळा आपली इच्छा असते, पण ती फक्त काही क्षणांसाठी शांत नैसर्गिक वातावरणात टेलिपोर्ट करू शकते, आराम करू शकते आणि चांगले अनुभव घेऊ शकते. सो यासाठीच ममाअर्थ तुमच्यासाठी परफ्यूमची प्रीमियम श्रेणी आणते, जी तुम्हाला तुमच्या दिवसभराचा तणाव विसरून निसर्गात जाण्यास मदत करते. फुलांच्या अद्भुत प्रदेशाने मोहित केलेल्या खोऱ्यात पोहोचणे असो किंवा क्षितिजाखाली सूर्य अदृश्य होताना पाहताना समुद्रकिनारी पळून जाणे असो, ममाअर्थ सुगंधाची श्रेणी निसर्गात ती सुटका नक्कीच देईल. तसेच निसर्गप्रेरित सुगंध जो सौम्य असला तरी खूप चांगला वास घेतो. हा परफ्यूम दीर्घकाळ टिकणारा सुगंध देतो आणि प्रत्येक प्रसंगासाठी तो तुमची योग्य निवड करतो. ममाअर्थ श्रेणीतील सुगंधाची त्वचाविज्ञान चाचणी केली जाते आणि ते तुमच्या त्वचेसाठी पूर्णपणे सुरक्षित बनवून सुरक्षित प्रमाणित केले जाते. मामाअर्थच्या घरातून आनंददायी किमतीत पूर्णपणे प्रीमियम सुगंध येतो. सो लाड करा. मामाअर्थ तुमचे ऐकते, त्यामुळे त्यांची उत्पादने वापरा आणि तुमचा अभिप्राय शेअर करा. तुमचा इनपुटच्या आधारावर त्यांनी त्यांचा कांदा शॅम्पू सुधारला आहे. शिवाय ते नेहमी चांगल्या गुणवत्तेसाठी संशोधन आणि नवकल्पनेद्वारे त्यांची उत्पादन अपग्रेड करत असतात.
All Mamaearth products are free from harmful chemicals and all naturals. Mamaearth products are available on Mamaearth website, Mamaearth app, Amazon, Nykaa, Flipkart and Purplle. As you know, Mamaearth products are available on Amazon, Nykaa and Flipkart, but they are now also available in near stores you. So product order करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तिकडून तुम्ही ऑर्डर करू शकतात आणि माझा प्रोमो कोड वापरून तुम्हाला 20% ऑफसुद्धा मिळेल. सो माझा प्रोमो कोड आहे KDES2024.
तर चला आता आले मंदिरामध्ये. मस्त मंदिर आहे आमच्या इथे हनुमानाचं. बाबू गेले छत्रीमध्ये. बाय ए शरू आले वाटतं ते बघ इकडं हो.
बाय बाय. अहो वाजव.
घाबरतो आता, घाबरतो नको,
वाजव वाजव.
हळू का बस रे नको.
हे बघ,
तर बॅकग्राऊंड आहे मंदिराचं, एक नंबर आहे इथे वातावरण. जय कर जय चला.
मागची जागा आहे, किती मस्त आहे बघ. कुठे आली काय पप्पी घेणार त्याचा.
जय श्रीराम.
हनुमान मंदिरात आलो दर्शन घ्यायला.
इथे मंदिरात आलोय काही बघा. इथे आमचं बिल्डिंग आहे आमची समोर आणि समोरच मंदिर आहे. खूप छान वातावरण इकडे, भारी वाटतंय. कसं वाटतंय?
खूप भारी आहे मंदिर, मन प्रसन्न होऊन जातं बघून.
आम्ही येतो इथे शनिवारी मंदिरामध्ये. आता भजन चालू आहे आत बघा. बाबू वाजव वाजव वाजव. होय, मंदिरात हिरो पण आले.
नाचतोय.
कोण आहे कोण आहे कोण आहे?
सो काय दादा, बजरंगबलीचं मंदिरात आलो, घरी होतो मग असं जेवण करून मी डायरेक्ट आलो आणि माझा मोबाईल स्विच ऑफ आहे गाडीमध्ये. तर आता मंदिरात झालं दर्शन करून आणि ते गाडी बघा असं तुम्हाला काल काय झालं आमच्यासोबत, आम्ही गेलो मुंबईला आणि खूप वाईट झालं येताना. म्हणजे एक ट्रक आला मागून फास्टमध्ये थोडा आणि साईडला ठोकली. नशीब आपल्याला एकदम मधल्यामध्ये ना ठोकली तर काहीतरी वेगळंच झालं असतं. सो काल साईडला गाडी ठोकली आपली आणि पूर्ण भंपर म्हणजे अक्का म्हणजे अक्का गेला. Accident झाला होता काल रात्री. तर एवढं साईडला ठोकली, काय ट्रकवाला तर काय बोलणार त्याला, जाऊन द्या. तर पूर्ण हे पूर्ण गेला इकडची साईड. आता बघू इन्शुरन्सला टाकायला लागेल गाडी. इन्शुरन्स आहे मग टेन्शन नाही. म्हणजे पूर्ण आणि पूर्ण झटका पडला, हे पूर्ण गेलं आणि गाडी नशी फिरली नाही. नाही तर अजून काहीतरी झालं तर SK मी आणि शुभमच होतो तिघं जण गाडीमध्ये येताना रात्री. तर आपल्या इकडे झालं डोंबिवलीमध्ये, तर लगेच सॉल्व्ह झाला मॅटर. आता इन्शुरन्सला टाकतोय आणि ते आपली उभी आहे ती थार मिलिटरी.
आता आले आम्ही मूर्त्या बघायला गणपतीच्या.
हा चांगला वाटतं ना,
हा काय कुठली मूर्ती आवडली?
आवडले बालगणेश.
हे आपले मित्रच आहेत, यांनी ओपनिंगला बोललेलं पण जमलं नाही यायला. आज आलोय मूर्ती बघायला म्हणलं.
आणि आपल्या इकडेच आहे आधारवाडीला, ज्यांना पण करायचं असेल बुक तर नक्की करू शकतात.
हा. चांगल्या मूर्ती आहेत.
उंबरडीला
पहिलं वर्ष आहे तुमचं ना?
खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही.
काय नाव काय?
कला गंधर्व.
मस्त मस्त मूर्ती आहेत. बाल गणेश, बालकृष्ण.
आता तुम्ही तिकडे होते का आता? हा, मी बघितलं तुम्हाला.
गाईज फॅन आले.
मोबाईल नव्हता ना.
हा का, मग मला बोलले असते तिथे थांबले असते ना.
हा, साई सत्यमच्या इथून आम्ही.
मी देतो माझ्या हिशोबाने एकदम प्रॉपर बघून येतो.
चालेल चालेल.
मस्त आहे. चेहरा बिरा एकदम प्रॉपर आहे.
हा ते ही वरती बघता ना, थोडं खाली बघता ना.
नाही अशी समोर आहे ना.
हा
तर आता बाबू उठलाय, झोपलेला एवढा गाडीमध्ये एवढ्या वेळ.
काय बाबू, हे बघ
बाबू कोणचे आवडले तुला?
इकडून इकडून बघतो.
ए अरे मम्माकडे बघ.
देव बाप्पा आहे ना, कोण आहे? कोणता आवडलं तुला?
पाहुणे झाला.
<laughs> फर्स्ट टाइम बघितलं ना त्यांनी. कोणता आवडलाय बघ मम्मी तुला,
तू बघितले का?
बघ कोणता बुक केला असेल सांग.
सांगू?
अरे वा, ते बघ त्याला समजला कोणता घेतो ते बघा आता.
तोच ना.
अरे वा,
तोच ना?
गणपती बाप्पा मोरया.
चंद्रावरला. कुठला? हो.
आता आम्ही मस्तपैकी बाप्पाचं आम्ही बुकिंग केलेली आहे मूर्ती आणि इतकी छान होती ना, मस्त. हो, अजून रेडी नाही झाली आहे आणि रेडी झाल्यानंतर परत एकदा आम्ही याला बोलवलं आहे बघायला. आणि हे नव्हते, बोलले तू जा, कारण त्यांना जिमवर डायरेक्ट क्रिकेटला जायचं होतं. आणि खूप छान होतं ते बोलले.
1 तारखेला बघून या तुम्ही.
1 तारखेला या बघायला. काय आलं तुला? तू काय धमकी देतोय?
याला ड्रायव्हिंग साईडला बस.
गुंडाबाई पण आहे का तू? ऐसा क्यों करते रे?
नाही. न म्हणा नो.
चला मग आता निघलो आम्ही घरी बुकिंग करून मस्त.
ती समोरून सोय लावली. ते बसून.
आणि जाऊया आता घर पे. शो जाएंगे घर पे जाके हम लोग. हाँ, हॅलो गाईश.
होय.
काय रे, काय म्हणणं तुझं?
होय.
काय काय गाडी चालवायची?
पुढे
होय.
थांब जरा.
ते दम भरतो तू.
ये, अजून मोठं होईल, थांब, लगेच नको.
होय. नको बाबा, आपल्याला ड्रायव्हिंग सीटवर नाही बसायचं एवढ्या लवकर सोन्या. हो अले.
हात बघ.
ये बस, ये बस.
होय. ए पॉवरमॅन. हो बाबू, छोटा आहे ना तू? हो. दम देतोय की.
बाबू कसे प्रेमाने बोलतात लहान लहान पोरं.
नो पिल्या. अले.
तू का एवढं रागाने बोलतोय?
अच्छा बापरे, अच्छा बापरे.
ए गोंधळे, चुपचाप बसा.
ओय. पप्पा गेले जिमला.
पुढे जायला करतोय तो.
चल चल.
होय.
आता आता राग आला.
इथे नाही, इथे.
तिकडे जाय, तिकडे जायचंय.
ऐ, <laughs> तोंड बघ.
आता तिकडे जायचंय बाजूला.
तिकडे शिवमकडे जायसाठी करतोय तो.
हा, इकडे बघ गाड्या लाइटिंग बिटिंग. हा, त्याला माहिती आहे मला, म्हणून उलटा बसवलं. हे बघ.
तर गाईज आम्ही घरी आलोय आणि घरी आल्या आल्या तू माझी ऍक्टिंग का करते बाबू? तर कपडे वगैरे चेंज केले आणि मस्त बाप्पांना भेटून आलो आम्ही आणि बाबू पण भेटून आलाय. बोल बोल. तो बाबू ना पूर्ण त्या इकडे तिकडे खूप फिरायला लागलाय. 2 मिनिटं जर असं आपण इकडे तिकडे बघितलं ना, एवढीस तरी लादीवरती एवढीसा तरी पकड झालाय मोबाईल. अरे थांब ना, नंगडू. बाबू सोड मोबाईल.